नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. <coughs> मंडळी, मी आत्ता कोकणात प्रवासात आहे, जवळ काही साधन नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही वाट बघत असाल म्हणून हा आपला साप्ताहिक ज्योतिषाचा व्हिडिओ मी करतोय. तर मंडळी, या आठवड्यामध्ये चंद्र हा वृषभ, मिथुन आणि कर्क या तीन राशीतून प्रवेश करणार आहे. पैकी वृषभ ही त्याची उच्च रास आहे आणि कर्क ही त्याची स्वरास आहे. त्यामुळे या राशीत ज्या कुणाला या चंद्राचे ज्या राशींना चांगले परिणाम मिळतील ते अत्यंतिक चांगले परिणाम मिळतील, वाईट परिणाम मिळतील ते अत्यंतिक वाईट अशा स्वरूपाचे परिणाम असतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि साप्ताहिक राशी भविष्याला सुरुवात करतो. मेष रास, सोमवार मंगळवार पैसे मिळण्याच्या दृष्टीने चांगले आहेत, आर्थिक लाभ होतील, प्रवास असतील तर प्रवास सुखकर होतील, त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. मंगळवार नाही, बुधवार गुरुवार हा तुम्हाला कार्यशक्तीच्या दृष्टीने चांगला राहील, तुम्हाला कार्य करण्याची ऊर्जा राहील, काम कराल. आठवड्याचा शेवट हा घरात मस्तपैकी लोळून थंड सीझनमध्ये चहाचे गुटके घेत आणि भजी खाण्यात घालवायचा आहे, तेव्हा आनंद करा. वृषभ रास, आठवड्याची सुरुवात ही अत्यंत उत्साहाने होईल, तुम्हाला काम करायला उत्साह असेल, त्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं. जी काही कामं आहेत ती सगळी सोमवार मंगळवारी उरकून घ्या. बुधवार गुरुवार हा पैशाच्या दृष्टीने चांगला असेल, कुठून पैसे येणार असतील तर ते येतील, आवकेच्या दृष्टीने चांगला असेल. अर्थात आता हे नोकरदार व्यक्तींसाठी नाही आहे, हे नोकरीधंदा ज्यांचा आहे, म्हणजे व्यवसायात जे आहेत त्यांच्यासाठी हे पैसा वगैरे हे सगळं हे त्यांच्यासाठी असतंय. तेव्हा ज्यांना कुठून पैशाची आवक असेल तर ती वाढेल आणि आठवड्याचा शेवट हा चांगला असेल. बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्यांच्याकडून चांगल्या बातम्या कळतील, छोटे छोटे प्रवास होतील, कर्तबगारी दाखवण्याच्या दृष्टीने नवीन संधी उपलब्ध होतील, या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. मिथुन रास, सोमवार मंगळवार खिसा पाकिट सांभाळा, अनाठाई खर्च होईल आणि त्याने तुमच्या मनावरती ताण वाढेल, त्यातून आणखीन तुम्ही बेचैनीतून चुका कराल आणि आणखीन खर्चात पडाल. बुधवार गुरुवार चांगला आहे, शरीर प्रकृती उत्तम राहील, काही रोग असेल तर त्याला औषध मिळेल, त्या दृष्टीने चांगला आहे.
आठवड्याचा शेवट हा पैसे मिळवण्याच्या दृष्टीने चांगला आहे. पैसे मिळवण्याच्या नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या वाक्पटुत्वावरती, वाकचातुर्यावरती चार पैसे मिळण्याची शक्यता आहे. कर्करास. कर्क राशीला सोमवार मंगळवार तुम्ही म्हणाल ते होईल. अतिशय छान दिवस आहे सोमवार मंगळवार. महत्त्वाची कामं असतील ते उरकून घ्या. योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यामुळे आनंद असेल. मात्र या काळात जे काही चार पैसे मिळतील ते साठवण्याच्या दृष्टीने त्याचा उपयोग कमी असेल, कारण बुधवार गुरुवार हा खर्च घेऊन येईल आणि ते पैसे तुमचे खर्च होऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती उत्तम राहील. एखादी बारीकशी सहल, पिकनिक आयोजित केली जाईल आणि त्यातनं तुम्हाला आनंद मिळेल. लेजरमध्ये घालवायचा हा आठवड्याचा शेवट आहे. सिंहरास. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या दृष्टीने सिंह राशीला सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. नोकरीमध्ये असलात तर साहेब खुश असेल, वरिष्ठांची मर्जी संपादता येईल, चांगली कामं अंगावरती येतील, जबाबदाऱ्या येतील. त्या दृष्टीने सोमवार मंगळवार चांगला आहे. व्यवसायात असलात तर नवीन संधी उपलब्ध होतील आणि त्यांचा लाभ हा बुधवार गुरुवारी घेता येईल. आठवड्याच्या शेवटी मात्र कुटुंबासाठी खर्च करावा लागेल, तर त्या दृष्टीने हा आठवडा शेवट फक्त थोडासा जरा खराब आहे, बाकी 4 दिवस चांगले आहेत. कन्यारास. आठवड्याच्या सुरुवातीला धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल, प्रवासाचे बेत आखले जातील. भाग्योदयकारक घटना या सोमवार मंगळवारी एखादी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचा परिणाम म्हणून नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. नोकरदार असलात तर तुमचं प्रमोशन कुठे अडकलं असेल तर ते सुटेल आणि व्यवसायात असलात तर 4 नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला राहील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला सर्व प्रकारचे लाभ होतील. तुळरास. सोमवार मंगळवारी शरीर प्रकृती सांभाळा, दगदग करू नका. जास्त थंडीचे, शैत्याचे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुधवार गुरुवारी प्रवास घडतील, मोठे प्रवास, मोठा प्रवास होईल बुधवार गुरुवारी. त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. प्रवासात त्रास होणार नाही. आणि गुरुवार शुक्रवार, शुक्रवार शनिवारी तुम्हाला हा अतिशय चांगला काळ जाणार आहे. नोकरीधंदा व्यवसायाच्या दृष्टीने, चार पैसे मिळवण्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा चांगला असेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सोमवार मंगळवार गृहसौख्याचा आहे.
घरामध्ये माणसं येतील, कामाची दगदग होईल आणि त्याचा परिणाम हा बुधवार गुरुवारी शरीरावरती दिसल्या वाचून राहणार नाही. आठवड्याच्या शेवटी एखाद्या धार्मिक कार्यामध्ये भाग घेतला जाईल. भाग्योदयकारक काही घटना घडू शकतात, तर त्या दृष्टीने हा आठवडा फारसा काही महत्त्वाचा नाही. आठवड्याचा शेवट त्यातल्या त्यात बरा आहे. धनुरास. धनुराशीला सोमवार मंगळवारी बारीक सारीक त्रास शरीर प्रकृतीचा होऊ शकतो. हाताखालचे लोक कामं ऐकणार नाहीत, त्यांची कामं तुम्हाला करावी लागतील. नोकर चाकर अचानक दांड्या मारतील, त्यामुळेही मनस्ताप होईल. बुधवार गुरुवारी गृहसौख्य चांगलं आहे. पार्टनर सहकार्य करेल. व्यावसायिक जोडीदार असेल तो देखील सहकार्य करेल. त्याचं ऐका, चार चांगल्या गोष्टी तो देखील तुम्हाला समजावू शकेल. तुमचा जो पती किंवा पत्नी यांच्यामध्ये सुसंवाद राहील, त्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आठवड्याच्या शेवटी सोमवार मंगळवारचा जो त्रास आहे शरीराचा तो थोडासा जास्त विकराळ रूप धारण करू शकतो, त्यामुळे सांभाळा. डॉक्टरकडे जायला हयगय करू नका. मकर रास. मकर राशीला सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहे. सुसंगती सुसंगती जीवनातली काय ते तुम्हाला सोमवार मंगळवारी कळेल. सोमवार मंगळवारी तुम्ही म्हणाल ते होईल. संततीकडून चांगल्या बातम्या कळतील. संततीला परदेशी वगैरे जायचं असेल तर त्या दृष्टीने चांगली कामं होऊ शकतील, चांगल्या बातम्या तुमच्या कानावर येऊ शकतील. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती सांभाळणं गरजेचं आहे. तुमच्या चोरांकडून काही तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तरी सावध राहा. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. जोडीदार सहकार्य करेल, घरामध्ये शांतता नांदेल. व्यावसायिक पार्टनर असेल तो देखील सहकार्य करेल. त्याच्या काही चांगल्या आयडिया तुम्ही उचलून धरा, त्यातनं तुम्हाला फायदा होईल. कुंभरास. सोमवार मंगळवारी घराच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. घराचं रिनोव्हेशन करणं, काही घरासंबंधीचे कामं करणं या दृष्टीने सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. आई असेल तर आईकडून चांगल्या बातम्या कळतील, तिची प्रकृती सुधारेल, त्या दृष्टीने सोम मंगळ चांगला आहे. बुधवार गुरुवार पण चांगला आहे. बुधवार गुरुवारी देखील चांगल्या बातम्या तुमच्यापर्यंत येतील. संततीकडून अतिशय चांगले अशा स्वरूपाच्या बातम्या कळतील, संततीची प्रगती होईल. या दृष्टीने मंगळ बुधवार गुरुवार चांगला आहे. आठवड्याचा शेवट मात्र थोडाफार पावसात भिजल्यामुळे म्हणा किंवा इकडे तिकडे जास्त त्रास करून घेतल्यामुळे म्हणा की थोडा शरीर प्रकृतीचा त्रासाचा जाईल.
तेव्हा सांभाळा. मीन रास. मीन राशीला सोमवार मंगळवार हा छोटे प्रवास करण्याच्या दृष्टीने चांगला आहे. कर्तबगारी दाखवण्याच्या दृष्टीने, पराक्रम दाखवण्याच्या दृष्टीने चांगला आहे. बंधुवर्गाशी जर संबंध वाईट असतील तर ते सुधारण्याच्या दृष्टीने चांगला आहे. आठवड्याच्या मध्यावरती आईची काळजी घ्यायला लागेल. आईला काही त्रास होत असला तर लगेच डॉक्टरकडे घेऊन जा. घरामध्ये काही गळती असेल किंवा काही असेल तर लगेच त्याची दुरुस्ती करून घ्या. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी योग्य वेळी योग्य घटना घडतील आणि त्यामुळे त्याचा आनंद हा अत्यधिक असेल. चार पैसे मिळतील. प्रवासात असलात तर प्रवास चांगले होतील. हे या दृष्टीने हा आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.